मंडळी, तुमचं devghar छोटं असू द्या किंवा मोठं असू द्या, पण 3 देवतांच्या मूर्ती तुमच्या देवघरामध्ये असायलाच हव्यात असं शास्त्र सांगतं. पण मग कोणत्या आहेत त्या 3 देवतांच्या मूर्ती? त्याचबरोबर देवघराशी संबंधित असे काही खास नियम आहेत ज्याचं पालन आपल्या प्रत्येकाच्याच घरात व्हायला हवं. देवघराशी संबंधित काही चुका प्रत्येकाने टाळायला हव्या. या सगळ्या गोष्टींची माहिती आजच्या या व्हिडिओतून आपण करून घेणार आहोत. तेव्हा चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मित्रांनो, तुमच्यापैकी 80% जणांनी अजून चॅनल सबस्क्राईब नाही केलंय, म्हणून ही छोटीशी प्रेमळ विनंती, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. हिंदू देवतांची संख्या मोठी असली आणि प्रत्येकाचे उपास्य दैवत वेगवेगळे असले तरी देवघरात देवांची संख्या मात्र मर्यादित असावी असं शास्त्र सांगतं. पुष्कळ लोक कुठल्याही यात्रेला गेल्यावर तिथून त्या ठिकाणच्या देवाच्या मूर्ती किंवा तसबिरी आणतात आणि नंतर पूजेत ठेवतात. यामागची त्यांची भावना कितीही चांगली असली तरी कालांतराने देवघरात देवांची संख्या इतकी वाढते की त्या सर्वांची रोज पूजा करणंही कठीण होऊन जातं. हे टाळण्यासाठी देवघरात उगाच मूर्ती किंवा तसबिरींची संख्या वाढवू नये. देवाच्या विलोभनीय मूर्ती, तसबिरी विकत घ्याव्याशा वाटणं स्वाभाविक आहे, परंतु त्या सगळ्याच मूर्ती देवाऱ्यात ठेवून गर्दी करू नका. अशा तसबिरी, मूर्ती शोभेच्या किंवा सजावटीच्या मूर्ती म्हणून ठेवाव्यात. त्या जिथे ठेवणार असू तिथेही सुचिरभूतता अर्थात स्वच्छता असणं महत्त्वाचं. उदाहरणार्थ, त्या मूर्तीजवळ किंवा आसपास चपलांचे जोड ठेवू नयेत. त्या टेबलावर सिगरेटचा ट्रे ठेवू नये. जेवणाचे ताट त्या मूर्तीजवळ ठेवू नये. थोडक्यात काय, तर देवाऱ्यात ठेवलं जातं तसंच पावित्र्य त्या मूर्तीभोवती आणि फोटोभोवती ठेवावं. मग प्रश्न येतो देवाऱ्यात कोणते देव असावेत याचा. आता इथे लक्षात घ्या की देवाऱ्यात ठेवलेल्या मूर्तींची किंवा तसबिरींची आपल्या सोयीने उचलबांगडी करणं योग्य नाही, म्हणून ठेवण्याआधीच ती विचारपूर्वक ठेवली पाहिजे. देवघरात मोजकेच देव ठेवले पाहिजेत. मग ते देव कोणते, चला जाणून घेऊया. प्रत्येक घरात माहेरून येणारी गृहलक्ष्मी असते, अर्थात अन्नपूर्णा असते आणि बाळकृष्ण सुद्धा असतो. सून आल्यावर तिच्याही माहेरची अन्नपूर्णा आणि बाळकृष्णा देवघरात विसावते, त्यांचं स्थान अढळ आहे. याशिवाय कुलदेवतांचे फोटो, मूर्ती किंवा टाकही असतात. त्या जोडीला आपल्या इष्टदेवतेची किंवा एखाद्या संत पुरुषांची किंवा आपल्या गुरूंची तसबीर किंवा मूर्तीही ठेवावी. गणपतीची मूर्ती अवश्य असावी. यापेक्षा जास्त मूर्ती किंवा फोटोंची संख्या वाढवू नये. अनेक घरांमध्ये यंत्र, शाळीग्राम, 2 शिवलिंग, 2 शंख अशाही गोष्टी आढळतात. तसं करणं योग्य नाही. devhara सुटसुटीत असावा. तिथे फुलांची आरास असावी, तसबीरींची किंवा मूर्तींची नाही. devhara हे मनाचे प्रतिबिंब असते. देवाची या द्वारी उभा क्षणभरी, मग अशा क्षणभरात प्रचंड ऊर्जा, सकारात्मकता देण्याची शक्ती त्या देव्हाऱ्यात असताना तिथे गर्दी करून कसं बरं चालेल? म्हणून आपले आराध्य दैवत आणि मुख्य देवता या व्यतिरिक्त मूर्ती ठेवणं टाळावं. त्या पूजेसाठी न ठेवता अन्यत्र पण स्वच्छ जागी ठेवाव्यात असं शास्त्र सांगतं. धर्मशास्त्राचा विचार करता देवपूजेमध्ये 2 शिवलिंग, 2 शंख, 2 शाळीग्राम, 2 सूर्य, 3 गणपती, 3 देवी पूजू नयेत असं धर्मसिंधू या ग्रंथात सांगितलं आहे. आता वर्तमान काळाचा आणि भावी काळाचा विचार करता पंचायतन देवतांची प्रत्येकी एकच मूर्ती देवपूजेत असावी. यामध्ये सुद्धा विष्णू स्वरूप पांडुरंग किंवा बाळकृष्ण, श्रीराम यांच्यापैकी एकच मूर्ती असावी. तसंच देवी स्वरूप दुर्गा, अन्नपूर्णा, महालक्ष्मी यांच्यापैकी सुद्धा एकच मूर्ती असावी. ग्रामदैवत श्री दत्त, बालाजी यांचे फोटो पूजेत ठेवलेले चालतील. इतर सर्व फोटो घरांमध्ये भिंतींवर इतर खोल्यांमध्ये लावावेत. देवपूजेतील पंचायतन म्हणजे गणपती, देवी, विष्णू, महादेव, सूर्य यांची एक एक मूर्ती, याशिवाय शंख, घंटा आणि कुलधर्म कुलाचारातील टाक रोजच्या देवपूजेत असावेतच. परंपरेने आणि भेट मिळाल्यामुळे देवपूजेत अनेक मूर्ती वाढत असतील तर पूर्वीपासून पूजेत असलेले आणि सुस्थितीत असलेले देव टाक पूजेत ठेवावे आणि जास्तीच्या मूर्ती आणि टाक एका डब्यामध्ये ठेवून तो डबा देवघरात ठेवावा. अनेक कुटुंबांमधून कार्यानिमित्त नवीन देव, नवीन टाक करायची प्रथा आहे. कार्यानंतर कुटुंब विभक्त होऊन भावंड स्वतंत्र राहणार असतील आणि स्वतंत्रपणे देवपूजा करणार असतील तर त्यांनी देवांची नवीन मूर्ती न आणता आपल्याच घरातील जास्तीचे देव पूजेसाठी घ्यावेत आणि पंचायतनाप्रमाणे 1-2 देव नसतील तर तेवढ्या मूर्ती नवीन करून घ्याव्यात. नवीन घरात प्रवेश करताना देवासाठी वेगळी खोली तयार केली असेल तर फारच चांगले, पण हे आजकालच्या काळात शक्य होत नाही. त्यामुळे किमान devghar आणि शयनगृह एकत्र असणार नाही याची काळजी घ्यावी. devghar बनवताना, पूजा करताना काही बाबींकडे लक्ष देणंही गरजेचं आहे. devghar ईशान्य कोपऱ्यात असायला हवं. हे शक्य नसेल तर पूर्व किंवा पश्चिम दिशेला असायला हवं. देवघरात कुलदेवता, देवी, अन्नपूर्णा, गणपती, श्रीयंत्राची स्थापना करायला हवी. मूर्तींची स्थापना आसनावर करून पूजा करताना देखील आसनावर बसूनच पूजा केली पाहिजे. महादेवांची लिंगाच्या रूपात आराधना केली पाहिजे. घरामध्ये महादेवांची मूर्तीच्या स्वरूपामध्ये पूजा करू नये. पूजा करताना तोंड उत्तर किंवा पूर्वेकडे असायला हवं. दिवा देवघराच्या आग्नेय कोपऱ्यात असायला हवा. पाणी उत्तरेकडे ठेवायला हवे. निर्माल्य, पुष्प, नारळ इत्यादी पूजेनंतर विसर्जित केले पाहिजे. ते घरात ठेवणे वर्जित आहे. पूजेचे पवित्र जल घराच्या प्रत्येक कोपऱ्यात शिंपडायला हवे. नैवेद्य नेहमी गोड वस्तूंचाच दाखवावा.
मंडळी, याबाबत तुमच्या आणखीनही काही शंका असतील तर त्या तुम्ही कमेंट करून विचारू शकता. तुमच्या प्रश्नांची उत्तरं शोधण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.